नमस्कार, आप देख रहे हैं चाणक्य न्यूज और मैं हूं आपके साथ मानवी ठाकुर। आज की कुछ खास खबरें।
गडचिरोली शहरातील Gulmohar colony, Gurukunj colony, Omnagar, Shivneri colony, Sarvodaya ward आणि महात्मा ज्योतिबा फुले वार्ड येथील नागरिकांचे तसेच कार्मेल स्कूल येथील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गडचिरोली शहरातील खरपुंडी मार्गावर कचरा निसरण करण्यासाठी डम्पिंग करण्यात आले. मागील एक महिन्यापासून या डम्पिंग प्लॉटला आग लागली आहे. ही आग घुसमत पूर्ण डम्पिंगला लागली असल्याने येथील धूर मोठ्या प्रमाणात या वस्तीत जात आहे. शहरातील किमान 10,000 नागरिकांची वसाहत प्रभावित झाली असून या प्रदूषणामुळे श्वसनाचे आजारपण झाले आहे. शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात होत असून हा डम्पिंग प्लॉट येथील शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात होत असून हा डम्पिंग प्लॉट येथून हटवण्याची मागणी महात्मा ज्योतिबा फुले प्रभागच्या नगरसेविका सौ मनीषा अनिल खेवले यांनी केली आहे.